बदलापूरमधला अत्याचार प्रकरणातला आरोपी आहे, त्याला भाजपने स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतलेला आहे.
भाजपा पूर्वीसारखा भाजप राहिले नाही. मी भाजपामध्ये 40-45 वर्ष काम केलेलं आहे. तो भाजप आणि या भाजपमध्ये फार मोठा अंतर आहे. त्या ठिकाणी छोटा मोठा गुन्हा केला तरी त्याला म्हणायचे काय भाजपमधून याला बाहेर काढा, याला तिकीट देऊ नका. परंतु आता बलात्कार केलेल्या कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून घेतलं जातं. ही भाजपची बदलती संस्कृती आहे. नाथाभाऊवर गुन्हा दाखल झाला अँटी करप्शनच्या माध्यमातून, हा याच्या संदर्भामध्ये पदाचा दुरुपयोग केला म्हणून, एक त्या संदर्भामध्ये काय आहे ते माहित नाही. नुसता पदाचा दुरुपयोग केला किंवा काही केलं, चोरी नाही, उचक्का नाही, काही नाही, बदमाशी नाही, काही नाही, तरी नाथाभाऊला तिकीट नाकारलं. ती स्थिती आणि आताच्या स्थितीमध्ये फार अंतर आहे. आता मेरिट बदललेलं आहे भाजप. यामध्ये बलात्कार करणारे, तो पाईप चोरी करणारे, मर्डर करणारे, अशा स्वरूपाचे ज्यांनी जास्तीत जास्त गुन्हे केले आहेत त्यांना तिकीट देण्याची प्रथा आता भारतीय जनता पार्टी सुरू झालेली दिसते आहे.
राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे की गिरीश महाजनपेक्षा जो लाकूड तोड्या आहे तो प्रामाणिक होता आणि असं टोमणा त्यांनी लगावलं.
काल राज आणि उद्धव साहेबांची फार प्रचंड मोठी अशी सभा नाशिकला पार पडली. त्या सभेचा प्रतिसाद पाहता नाशिक शहरामधलं चित्र बदलेल असं आज तरी वाटत आहे. त्या ठिकाणी गिरीश महाजनांना त्यांनी लाकूड तोड्या एक उपमा दिली आणि त्यांनी त्या ठिकाणी उदाहरण दिलं एक की एक लाकूड तोड्या त्या ठिकाणी त्याची पाण्यामध्ये कुऱ्हाड बुडते, त्यावेळेस त्याची परीक्षा घेण्यासाठी देव येतो आणि त्याला विचारतो. त्या विचारताना एक सोन्याची कुऱ्हाड दिसते, तो म्हणतो माझी नाही आहे, नंतर चांदीची देतो, म्हणतो माझी नाही आहे, मग लाकडाची देतो, तो म्हणतो माझी आहे. म्हणजे तो लाकूड तोड्या प्रामाणिक आहे असं त्यांचं म्हणणं असतं. त्या लाकूड तोड्यापेक्षा गिरीश महाजन अप्रामाणिक आहे अशा स्वरूपाचा त्यांनी या ठिकाणी लाकूड तोड्या म्हणून गिरीश महाजनांचा उल्लेख केलेला दिसतोय.
लाकूड बडा होता, मात्र यांनी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी छाटले असंही ते म्हटलेले.
ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी. सर्वत्र आपण पाहतोय कार्यकर्ते जे आहेत वर्षानुवर्षे काम करणारे कार्यकर्ते जे आहेत ते सतत जे उचलत आहे आणि ज्या छातीवर उभे होत्या त्यांच्या किंवा जे त्यांनाच या ठिकाणी विरोध करत होते त्यांना तिकीट दिलेले आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे जो प्रामाणिक कार्यकर्ता आहे तो त्या ठिकाणी नाराज आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी असं दिसत आहे की ज्या प्रामाणिक कार्यकर्त्याचे तिकीट कापले, जसे लाकडं कापायला घेतले तसे कार्यकर्त्यांचे तिकीट कापले.
भाजपा हा गुंडांचा पक्ष असल्याची टीका एकनाथ खडसे करतायत.
कोण?
एकनाथ खडसे.
जा.
गुंडांना घेण्यात आलाय पक्षात.
म्हणजे डाकू पॉकेट मारायचं नाव घेतो असं झालेलं आहे मला वाटतं. म्हणजे स्वतः का आता आपण म्हणजे कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आपण सोडलेलं आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण काय धंदे करतो आहोत. मग रेतीमध्ये असेल तर कुठं मुरुममध्ये रॉयल्टीमध्ये असेल, मामा बरोबर आहे की नाही? हां, कुठे सोडलं तुम्ही? जमीन घोटाळ्यामध्ये असेल, सगळ्या ठिकाणी तुमच्या इन्क्वायऱ्या सुरू आहेत, सगळ्या ठिकाणी रोज कोर्टामध्ये जातात. आता शेवटची घटका तुमची आलेली आहे. किती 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 घोटाळे तुम्ही करता? म्हणजे ते गुंड बरे, पण हे सगळे माफिया जे आहे त्यांच्यासारखे रेती माफिया, मुरुम माफिया, 136 कोटी रुपयाचा दंड तुम्हाला झाला. अजून काय पाहिजे तुम्हाला? पुण्याच्या भोसरी प्रकरणामध्ये तुमची काय हालत झालेली आता? परवा नाशिक आपल्या मुंबईच्या हायकोर्टाने काय निकाल दिला तुमच्या विरोधामध्ये? आता एका वर्षामध्ये सगळी केस चालून त्याचा निकाल येणार आहे. आणि म्हणून आपण काय धंदे करतो आणि ते बघा, आपली आता किंमत काय राहिली ते बघा, आणि मग भाजपला म्हणा गुंडांचा पक्ष आहे का कोणाचा पक्ष आहे.